गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील समस्यांना घेऊन गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले यांनी जिल्हाधिकारी प्रजित नायर यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बहुतांश गावे ही अतिदुर्गम क्षेत्रात मोडत असून या ठिकाणी अनेक गावांमध्ये मोबाईल नेटवर्क नाही, त्यामुळे या भागात मोबाईल टॉवर उभारावे. तसेच अद्यापही खरीप हंगामात खरेदी केलेले धान्य गोदामात पडून असल्याने नष्ट होण्याच्या मार्गावर असून त्याची भरडाई त्वरित करण्यात यावी. सोबतच अर्जुनी मोरगाव तालुक्यात पारंपरिक वन हक्क, सामूहिक व व्यक्तिगत दाव्यांची प्रकरणे मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहेत. ही प्रकरणे तत्काळ निकाली काढावी. तसेच अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील 1000 अधिक असलेले बूथ वेगळे करण्यात यावे. यासह आदी मागण्यांना घेऊन निवेदन देण्यात आले असून यावेळी अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नागरिक तसेच मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज गोंदिया जिल्हाधिकारी यांच्याकडे जी बैठक होती, तर विशेषत्वानं जे काही अशी गावं आहेत, गोरेगाव तालुक्यातील सोदला गोंदी, जांभूळपाणी ही जी गावं आहेत, त्याच्यामध्ये मोबाईलचा टावरच राहत नाही आणि त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोकांना त्रास होतो. आणि सडक अर्जुनी तालुक्यातील जे शेंडा भागातील आहेत, दल्ली आहे, कन्हारपायली आहे, शेंडा आहे, उशीखेडा आहे, इकडची जी गावं आहेत ते याच्यामध्ये मोबाईलचं टावरच त्याच्यात राहत नाही. आणि मोरगाव अर्जुनी तालुक्यातले मोठ्या प्रमाणामध्ये रामपुरी, येलोडी, झाशीनगर इकडची जी गावं आहेत, तिकडे एरंडी, दर्रे, तिडका, मग त्याच्यानंतर तिकडे गंधारी, जांभळी या सगळ्या भागामध्ये मोबाईल टावर राहत नाही आणि त्याच्यामुळे लोकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागते. हा एक विषय जिल्हाधिकारी यांच्या पुढं होता. दुसरा विषय, जे मानव विकासच्या बसेस चालतात, तर ह्या सोदला गोंदी, जांभूळपाणी या गावामध्ये फक्त मुलींना नेतात. तिथले 50 मुलं आहेत, तिकडे जे वाघ निघते, बाकीच्या अडचणी होतात, तर त्या पोरांना शाळेत जाणं त्यांनी बंद करून घेतलेलं आहे. तर त्या मानव विकासच्या मुलींच्या बसेसमध्ये मुलांना पण त्याच्यामध्ये दिलं पाहिजे, असा एक विषय त्याच्यात होता. आणि एक महत्त्वाचा विषय जो आहे तो वनहक्क जमिनीचे पट्टे जे आहेत, म्हणजे 2014 ते 19 मी मंत्री असतानाच्या काळामध्ये 5000 पट्टे आपण सगळ्यांना दिले, पण व्यक्तिगत वनविभाग दावे जे आहेत तर अजूनही ते तालुका लेवलवर आणि उपविभागीय कार्यालयावर मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित असल्यामुळे साधारणतः 5000 प्रकरणं संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातले प्रलंबित असल्यामुळे लोकांना प्रचंड त्रास होतो आहे. त्याचबरोबर जे सामूहिक वनदावे आहेत ते वनदावे मार्गी निघालेले नाहीत. व्यक्तिगत वनदावे जे आहेत, जसं गोंदिया नगर परिषद असेल, त्याचबरोबर सडक अर्जुनी नगरपंचायत, अर्जुनी मोरगाव नगरपंचायत, गोरेगाव नगरपंचायत या सगळ्या ठिकाणी झुडपी जंगलामुळे त्यांना पट्टे भेटलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचे घरकुलं होत नाहीत. तर हे सगळे महत्त्वाचे विषय घेऊन आणि त्याचबरोबर आतापर्यंत धान पडलेलं आहे, गोडाऊनमध्ये पडलेलं आहे, राईस मिलर्सचे प्रश्न मार्गी लागलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे आता पण यावर्षी 200 कोटीपेक्षा जास्त धान खराब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे ना. आता पुढं जो धान येणार आहे तर ते सोसायटी खरेदी कशा करणार? आदिवासी सहकारी संस्था आणि मार्केटिंग फेडरेशनच्या गोडाऊनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये धानाची साठवण झाली आहे. तर हे महत्त्वाचे विषय घेऊन आज जिल्हाधिकारी यांच्याकडे बैठक घेतली. त्याच्यामध्ये काही विषयांचा तोडगा निघेल, काही विषय राज्य स्तरावर आहेत असे त्यांनी सांगितलेलं आहे. वनजमिनीच्या पट्ट्याच्या बाबतीमध्ये पुढच्या अजून काळामध्ये बैठक होणार आहेत आणि जे टावरचे आहेत तर त्याच्यातले काही टावर मंजूर झालेले आहेत. जे टावर मंजूर झालेले नसतील तर त्याच्यामध्ये माहिती व प्रसारण मंत्रालय भारत सरकारच्या माध्यमातून त्यांचा पाठपुरावा करणं हे करण्यात येईल आणि हे सगळे प्रश्न नक्की मार्गीत लावण्याच्या बाबतीमध्ये आज बैठक होती.